असं आहे की त्या बंदरातून आपण थेट महाराष्ट्राच्या पूर्व भागात जाणार आहोत, म्हणजे नागपूरपर्यंत समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून सुद्धा वाढवण बंदराच्या माध्यमातून आपण तो सगळा व्यवसाय पूर्ण करणार आहोत, व्यापार उद्यम आपला वाढणार आहे.
बिलकुल जाऊ शकतो. बिलकुल.
आणि हां हां हं, हां हं,
आणि डीप ड्राफ्ट आहे महत्वाचा त्याच्यात आहे की आपला जो मुंबई बंधारा आहे त्याचा ड्राफ्ट म्हणजे त्याची जी खोली आहे ते खूप मोठे शिप्सला आणता येत नाही.
अगदी
त्याच्यामुळे आपल्याला आश्चर्य वाटेल की छोटासा देश जे श्रीलंका आहे, मोठे शिप्स तिथे येतात, तिथून माल छोटे शिप्समध्ये मांडला जातो आणि तिथून ते मुंबईला येत होते.
बरोबर, हं, अगदी,
पण आता जर डीप ड्राफ्ट पोर्ट आपले वडावनलाच आला तर जे काही ट्रॅफिक बाहेर जात होती ती ट्रॅफिक आपले आपल्याकडेच उतरेल आणि त्याचं उत्पादन सुद्धा आपल्याला फायदा होईल.
हं, बरोबर, अगदी सर. मगाशी तुम्ही गुंतवणुकीबद्दल बोलत होतात सर. गुंतवणूक आणायची म्हटली की पहिलं तुमच्याकडे व्यवसायस्नेही, व्यापारस्नेही धोरण असायला पाहिजे, ईज ऑफ डुईंग बिझनेस आपण ज्याला म्हणतो.
हम्म.
तर हे सुधारण्यासाठी राज्य सरकारनं अलीकडे नेमके कोणते ठोस निर्णय घेतले आहेत, विशेष करून लघु उद्योग आणि स्टार्टअपसाठी कोणती मदत उपलब्ध करून दिली जाते?
हो, तर आपल्याला त्याच्यात सुद्धा खूप मोठे पावलं राज्य शासनाने केलेले आहेत आणि मला नाही वाटत की कुठल्याही दुसऱ्या राज्य शासनाने हे जे हे पथदर्शक आहेत बाकीच्या राज्यांसाठी.
बरोबर.
पहिला आहे फॅक्टरी ऍक्ट. तर फॅक्टरी ऍक्ट मध्ये आपले सीएम साहेबांच्या पुढाकारांनी पहिले दहा कामगार असतील तर फॅक्टरी ऍक्टचे सगळे तरतुदी लागायचे आणि त्याच्यामध्ये फॅक्टरी इन्स्पेक्टरचे व्हिजिट्स आणि कंप्लायन्स बर्डन वेळोवेळी लागायचा. तर ते आपण राज्य शासनाने वीस पर्यंत केलेलं आहे. म्हणजे जवळपास पाच हजार छोटे उद्योग रेग्युलेटरी बर्डन त्याला जे अतिरिक्त खर्च व्हायचा त्याच्यातून बाहेर पडलेत. तसंच आपण कॉन्ट्रॅक्ट लेबर ऍक्ट नंतर जे आपले बॉयलर ऍक्ट आहेत त्याच्यातून सुद्धा फक्त बॉयलर इन्स्पेक्टरला इन्स्पेक्शनचे अधिकार असायचे, तर त्याच्यामुळे आपण इंजिनिअरिंग कॉलेजेसला पण हे अधिकार दिले जेणेकरून कुणाकडेही एक मोनोपोली राहणार नाही. पण ह्याच्याशिवाय आपण छोटे उद्योगांसाठी ट्रेड्स जी स्कीम आहे की ज्याच्यामध्ये मूळ प्रश्न छोटे उद्योगांचा असा असतो की त्यांचा जो सप्लाय असतो तो एक शासनाचे कुठल्या कंपनीला असतो किंवा मोठ्या कंपनीला असतो.
बरोबर.
जसं टाटा पॉवर आहे किंवा टाटा स्टील आहे किंवा आपली महिंद्राचा ऑटोमोबाईल प्लांट आहे, तर त्याला छोटे उद्योग आपले स्पेअर पार्ट्स देतात. बरेच वेळी त्यांची पेमेंट वेळेवर न होते आणि त्यामुळे असे छोटे कंपनीज अडचणीत येतात आणि त्यांचा कर्ज डिफॉल्ट स्टेजला येतो. तर ह्याला दूर करण्याकरता केंद्र शासनाने खूप चांगली योजना आणलेली आहे ट्रेड्स, ज्याच्यामध्ये जर असं विलंब होत असेल तर पंचेचाळीस दिवसापेक्षा जास्त तर बँक त्या अनपेड अमाऊंटला देऊ शकते आणि मोठ्या कंपनीकडून इंटरेस्ट सकट ते वसूल करू शकते. तर त्याला अजून वाव देण्याकरता राज्य शासनाचे सुद्धा संस्था त्याच्याशी जुडून कुठलेही छोटे उद्योगाची पेमेंटला जास्त दिवस पेंडिंग न ठेवणे आणि दुसरा मुद्दा की त्याला क्रेडिट ऍक्सेस, हा क्रेडिट ऍक्सेस खूप महत्वाचा आहे. मोठ्या कंपनीला बँकेतून पैसा त्यांचे रनिंग कामासाठी वर्किंग कॅपिटलसाठी मिळतो, पण छोटे उद्योगांना मिळण्यासाठी प्रॉब्लेम येतो. तर त्याच्यासाठी शेती उद्योग खासकर जसं दाल मिल्स आहेत, राईस मिल्स आहेत, कोल्ड स्टोरेजेस आहेत, तर ह्या सगळ्यांसाठी आपण गॅप फंडिंग सुद्धा पाठ दिलेली आहे. जागतिक बँकेचा एक स्मार्ट प्रोजेक्ट आहे एडीबीचा, त्याच्यामध्ये जे असेच प्रकारचे छोटे कृषीवर आधारित उद्योग आहेत त्यांना आपण गॅप फंडिंग देतो आणि क्रेडिट मिळवून देतो.
बरोबर. अगदी सर.